अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 12 व वचन 20मध्ये आम्ही असे वाचतो, चेपलेला बोरू तो मोडणार नाही व मिणमिणती वात तो विझविणार नाही, तो न्यायाला विजय देईल तोपर्यंत असे होईल. देवाने जेव्हा मनुष्याला निर्माण केले तेव्हा तो निरागस असा होता, परंतु पापामुळे त्याच्या जीवनामध्ये पतन आणि भ्रष्टतेचा प्रारंभ झाला, ज्याचा अंत नरकामध्ये नाशाच्या द्वारे आहे. धूर मनुष्याच्या जीवनामध्ये त्याच्या पतनाला प्रगट करतो. चेपले जाणे त्याच्या जीवनातील भ्रष्टतेचे कारण ओझे आणि पीडेला दर्शविते, आजारपण क्षीणतेला दर्शविते. अशा भयानक अवस्थेमध्ये जसे रोग्याला वैद्याची गरज असते, न की दंड देणाऱ्या जल्लादाची. प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये पापाच्या कारणाने प्रभावित पतन आणि भ्रष्टतेचा बळी होऊन मनुष्यासाठी उद्धारकर्त्याच्या रूपामध्ये आला. त्याच्या पापाचे ओझे स्वतःवर घेऊन वधस्तंभावर संपूर्ण मानवजातीच्या दंडाला सहन केले आणि मेलेल्यातून उठून मरण आणि पापावर विजय मिळविला. आता जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो आणि त्याला आपल्या जीवनात प्रभू आणि उद्धारकर्ता म्हणून स्वीकारतो तो तारण पावतो, पापक्षमा मिळवितो, पापाच्या कारणाने पतन आणि भ्रष्टता यापासून सुटका मिळवितो. आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे.